अकोला महानगरातून मुख्य भाजी बाजार लोणी रोडकडे जाणारा रस्त्याचे काम सध्या सुरू आहे. हा रस्ता बनविताना या रस्त्याच्या मधोमध इलेक्ट्रिकचे खांब येत असल्याचे स्वराज्य मराठी न्यूज चॅनलने प्रसारित केले होते. तसेच या रोडवर निश्चित अपघात होईल असे भाकीत सुद्धा केले होते. त्याचा प्रत्यय गुरुवार दिनांक 2 ऑक्टोबर रोजी सायंकाळी घडला. योगेश ठोसर हे MH 30 AQ 7189 हे या रस्त्याने जात असता त्यांना तो खांब दिसला नाही की काय, त्यांची जोरदार धडक झाली. योगेश ठोसर हे 30 मिनिट तेथे बेहोश पडून असल्याचे आमच्या प्रतिनिधीने सांगितले. जर प्रशासनाला अशा घटनेनंतर जाग येत नसेल तर मोठ्या दुर्घटनेची प्रशासन वाट पाहत आहे का, असा प्रश्न आता नागरिक करीत आहे.